नमस्कार. मी ज्योतिर्विद्या वाचस्पती डॉ. प्रसन्न मुळ्ये, अध्यक्ष, Shree Chaitanya Jyotish अभ्यास मंडळ, रत्नागिरी. Shree Chaitanya Jyotish अभ्यास मंडळ, रत्नागिरी या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. मित्रो, 2024 सालाची सांगता होण्याचा काळ हा जवळ आलेला आहे आणि 2025 या नवीन वर्षाची सुरुवात आता होऊ घातलेली आहे. नवीन वर्ष सुरू होणार म्हटल्यानंतर सर्वसामान्य माणसाला कुतूहल असतं ते आपल्या येणाऱ्या नवीन वर्षाच्या सर्व आपल्या काळ कसा जाणार आहे याचं, म्हणजेच वार्षिक राशी भविष्याचं. आम्ही आतापर्यंत अगदी मेष, वृषभ, मिथुन, कर्क आणि सिंह या 5 राशींचं 2025 सालचं वार्षिक राशी भविष्य हे आतापर्यंत सांगितलेलं आहे आणि आज आपण या सहाव्या कन्या राशीकडं वळणार आहोत. मुळातच मित्रांनो, कन्या राशी म्हटलं की ही राशी ही सर्व राशींमधली अत्यंत बौद्धिक राशी म्हणून या राशीकडं पाहिलं जातं. अतिशय बुद्धिमान माणसं या कन्या राशीची असतात असं समाजामध्ये म्हटलेलं आहे. ऐकावे जनाचे करावे मनाचे हा आपल्या राशीचाच नैसर्गिक गुण आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. आपण सगळ्यांचं ऐकून घ्याल, पण सगळ्यांचं ऐकून घेतल्यानंतर सुद्धा जे काही करायचं आहे ते निश्चितपणे तुमच्या मनाला वाटतं तेच तुम्ही कराल, हे निश्चित आहे. आणि म्हणूनच तुमच्यासारख्या बौद्धिक राशीचं भविष्य सांगत असताना मी फक्त रवी पासून शनी पर्यंतच्या ग्रहांचाच विचार न करता राहू, केतू, हर्षल, नेपच्यून, प्लुटो या पुढच्या ग्रहांचा सुद्धा प्रामुख्यानं विचार हा राशी भविष्य लिहिताना केलेला आहे. पण या ग्रहांचा परिणाम हा आता सर्व सृष्टीवर, मानवी जीवनावर होताना आपल्याला दिसून येतोय. त्याच्यामुळे यांचा विचार करूनच मी सगळ्या राशींचं राशी भविष्य हे लिहितो आहे आणि त्या दृष्टीनेच आपल्या राशीचा विचार सुद्धा आज मी 2025 मध्ये कसा राहणार आहे काळ हे आपल्या समोर ठेवतो आहे. यावर्षी जे गुरु महाराजांचं भ्रमण आहे हे आपल्या राशीच्या भाग्य, कर्म आणि लाभस्थानातून होत आहे. आता त्याचप्रमाणे आत्ता आपल्या षष्ठ स्थानात विराजमान असलेले शनिदेव मार्च अखेरीस किंवा मार्च मध्यानंतर आपल्या सप्तम स्थानामध्ये प्रवेश करणार आहेत, हे लक्षात घ्या.
आता सप्तम स्थानामध्ये ते प्रवेश करणार आहेत, त्याचबरोबरने सप्तम स्थानामध्ये सध्या विराजमान असणारे राहू आणि लग्न स्थानामध्ये विराजमान असणारा केतू हे मे अखेरीला उलट्या चालीने त्यांच्या तुमच्या राशीच्या षष्ठ स्थानामध्ये कुंभ राशीमध्ये राहू आणि सिंह राशीमध्ये केतू हे बदलणार आहेत. त्याच्यामुळे या सगळ्यांचा विचार हा फार महत्वाचा राहणार आहे. एकंदरीतच आपल्या राशीच्या सगळ्या ग्रहस्थितीप्रमाणे आपण सध्या थोडेसे निराश असाल असा माझा तर्क आहे. आणि तरी सुद्धा भाग्यस्थानामधील गुरु महाराजांच्या कृपेने आपण त्यामधून निश्चितपणानं बाहेर पडाल यामध्ये मला अजिबात शंका नाही, हे लक्षात घ्या. दैनंदिन जीवनात स्वतःचाच विचार जो आहे तो कितीही योग्य असला तरी सुद्धा आपल्या थोडे जरी बदल तुम्हाला स्वतःमध्ये करता आले तर निश्चितपणे तुमचं आयुष्य हे जास्त चांगलं होताना पाहायला मिळणार आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे स्वतःमध्ये थोडे तरी बदल करायचा विचार हा अवश्य करा. जरी मी सुरुवातीला म्हटलं असलं ऐकावे जनाचे करावे मनाचे, तरी सुद्धा प्रत्येक वेळेलाच आपल्या मनाचं जे आपण करत असतो ते योग्य असेलच असं नाही, किंवा त्याची मिळणारी फलं ही सर्वार्थाने योग्य असतील असं नाही. आणि म्हणूनच थोडस आपल्या घरातल्या लोकांचं सुद्धा ऐकलं आणि त्यांचा विचार घेऊन प्रामुख्यानं जर पुढे गेलात तर तुमच्या दृष्टीनं हे चांगलं राहणार आहे. कुटुंबातील लोकांचा विचार हा यावर्षी जरूर करा. मे महिन्यानंतर अचानक कौटुंबिक जीवनात काही ना काहीतरी वादळ निर्माण होण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. आणि त्या दृष्टीने अशा वेळेला गेले काही दिवस तुमच्या विशेषतः जोडीदारासोबत सुरू असणारी धुसफूस कमी कशा दृष्टीने करता येईल याचा विचार करणं हे सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. आपोआप ती होणारच आहे, पण पुढच्या काळामध्ये होणारे वादविवाद हे तुम्हाला टाळायचे आहेत. निश्चितच मे महिन्यानंतर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये सकारात्मक बदल झाला तुम्हाला पाहायला मिळणारच आहे, पण हा प्रयत्न हा स्वतः करावा लागणार आहे हे लक्षात घ्या.
यावर्षी कन्या राशीच्या लोकांनी शक्यतो दूरचे जे प्रवास असतील हे दूरचे प्रवास करणं हे टाळणं हे तुमच्या दृष्टीनं बरं राहणार आहे. नवीन काही प्रकल्प मनात जर असतील तर त्यावर सुद्धा पुनर्विचार करा आणि मगच त्याची सुरुवात करण्याचा विचार करा. हाती घेतलेल्या कामामध्ये प्रत्येक बाबतीत त्या तब्येतीची काळजी ही तुम्हाला यावर्षी घ्यावी लागणार आहे. कोणत्याही प्रकारे गृह अथवा वाहन कर्ज फेडण्यासाठी प्रयत्न जर काही करत असाल तर मे महिन्यापर्यंत त्याची पूर्तता ही निश्चितपणे होईल, याची देखील खात्री ही आपल्या मनामध्ये तुम्ही बाळगा. यावर्षी शैक्षणिक क्षेत्राशी निगडीत असणाऱ्या व्यक्तींना निश्चितपणानं अतिशय उत्तम यश मिळणार आहे. त्यामुळे पुढील प्रवेशाचे जे काही मार्ग असतील हे सुद्धा किंवा पुढील दारं जी आहेत आपल्यासाठी उघडणारी ती सगळी चांगल्या प्रकारनं उघडली जातील. त्यामुळे त्या बाबतीमध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांनी अजिबात चिंता करण्याचं कारण नाही, हे लक्षात घ्या. विशेषतः जर विचार केला तर उच्च शिक्षणाच्या दृष्टीने तुम्हाला अपेक्षित असणारी जी काही क्षेत्र आहेत त्यामध्ये तुम्हाला सहजगत्या प्रवेश मिळून जाणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने काही ना काहीतरी छोटी मोठी आजारपण येत राहणं या किरकोळ गोष्टी होत राहतील. विशेषतः त्याच्यामध्ये सुद्धा थोडंसं पुढे जाऊन विचार करायचा म्हटला तर पायांचं दुखणं किंवा सांधेदुखी, पावलांचं दुखणं अशा प्रकारचं थोडंसं दुखणं हे आपल्याला सतावत राहील आणि त्यामुळे आपण थोडेसे त्रस्त होऊन जाल. मे महिन्यानंतर मात्र तब्येतीमध्ये चांगल्या प्रकाराने सुधारणा होताना ही आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळणार आहे. आता याच बरोबरनं जर विचार करायचा झाला तर आपल्या जीवनाचा जोडीदार असेल किंवा तुमच्या व्यवसायामधला एखादा तुमचा भागीदार असेल तर या लोकांच्या बरोबर वागत असताना, बोलत असताना तोंडावर ताबा मात्र निश्चित तुम्हालाच ठेवावा लागणार आहे. कारण आपल्या बोलण्यामुळे समोरच्या व्यक्तीला त्रास होणार नाही ना, याची काळजी, याची दक्षता ही तुम्हालाच घ्यावी लागणार आहे. अन्यथा त्यापासून तुम्हाला मोठा तोटा किंवा मोठी हानी ही होऊ शकते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्याचबरोबर थोडंसं आणखीन पुढे जाऊन जर विचार केला तर कोणाच्याही मनात गैरसमज निर्माण होणार नाही यासाठी दक्षता घ्या.
विशेषतः यावर्षी वाहन चालवताना कन्या राशीच्या लोकांनी विशेष काळजी घेणं हे तुमच्यासाठी फार महत्वाचं राहणार आहे. अगदी नुसतंच वाहन चालवणं असंही मी म्हणत नाहीये. अगदी रस्त्याने तुम्ही पायी चालत जात आहात, फुटपाथ वरून जात आहात, तरी सुद्धा तुमचं लक्ष चौकस असणं, चारही बाजूला लक्ष असणं हे तुमच्यासाठी महत्वाचं आहे. कारण तुम्ही योग्य चालत असलात तरी समोर येणारं वाहन असेल, समोरून येणारा एखादी दुसरी कोणती गोष्ट असेल तर ती कशा पद्धतीने येते आहे याचंही भान तुम्हालाच ठेवावं लागणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. या वर्षाच्या अगदी सुरुवातीलाच आपल्याला अपेक्षित असणारा आध्यात्मिक मार्ग हा आपल्याला निश्चितपणे सापडल्याशिवाय राहणार नाही आणि त्यामुळं आपण अतिशय आनंदून जाणार आहात. कदाचित गुरुभेटीचा आनंद सुद्धा हा या काळात वर्षाच्या सुरुवातीलाच आपल्याला मिळून जाईल आणि मग गुरु आशीर्वादाने पुढील वर्षातला जो काळ राहील तो सुद्धा आपण चांगल्या प्रकारानं निभावून न्याल, यामध्ये कुठेही दुमत राहत नाही. स्वतःची आध्यात्मिक पातळी ही तुमची यामुळे वाढीला लागणार आहे. त्यामुळे मानसिक स्थैर्य हे तुम्हाला मिळायला लागेल आणि मानसिक स्थैर्य मिळाल्यानंतर आपोआपच कोणत्याही अडचणींवर मात करण्याची हिंमत किंवा ताकद तुमच्यामध्ये येणार आहे. नोकरी व्यवसायाचा जर विचार केला तर नोकरी व्यवसायामध्ये असणाऱ्या लोकांना कामाचा ताण हा थोडासा वाढण्याची शक्यता आहे. हाताखालचे लोक सुद्धा कदाचित थोडेसे तुम्हाला त्रास देऊ शकतात. वरिष्ठांची मर्जी सुद्धा आपण गमावून बसाल. आता या सर्वांचं मूळ जर आपण विचार केला तर मी सुरुवातीला म्हटलं त्याप्रमाणे आपल्या तोंडावर ताबा जर ठेवलात तर या सगळ्यामधून सुद्धा तुम्हाला बाहेर पडणं हे सोपं होणार आहे आणि त्या दृष्टीनं मात्र अवश्य काळजी घ्या. आणि या सगळ्याचा जर काही परिणाम असतो तो कशावर होतो तर आपली जी आर्थिक बाजू आहे ती ढासळण्याकडे किंवा कमकुवत होण्याकडे या सगळ्या गोष्टींचा परिणाम हा होत असतो. त्यामुळे त्याची मात्र तुम्हाला आपल्या आर्थिक बाजूची काळजी करणं, त्याचं नियोजन योग्य प्रकारे करणं हे तुम्हाला करावं लागणार आहे. आणि असं जर तुम्ही केलं तर वर्षाखेरीला पुन्हा ज्या काही जाणवणाऱ्या आर्थिक टंचाई आहे किंवा तंगी आहे याच्यातून तुम्ही मोकळे व्हाल, यामध्ये शंका नाही. आणि या सर्वात एकच गोष्ट मला महत्वाची वाटते ती म्हणजे विनाकारण वाढत असलेल्या खर्चांवर ताबा ठेवणे.
हे लक्षात घ्या. कारण तुम्हाला कळत न कळत तुमच्या हातून खर्च हे हळूहळू वाढायला लागलेले असणार आहेत. आणि मग हे जर तुम्ही लक्ष दिलं, या खर्चांचा विचार जर केलात आणि त्या होणाऱ्या खर्चांवर जर तुम्ही ताबा मिळवलात तर निश्चितपणे वर्षाच्या अखेरीचा ताळमेळ घालणं हे तुम्हाला कुठंतरी चांगलं राहणार आहे. मे महिन्यानंतर कुठच्याही प्रकारे कसल्याही गुंतवणुकीमध्ये पडू नका, कोणतीही गुंतवणूक तुम्ही करू नका, अन्यथा त्याचाही तोटा तुम्हाला सहन करावा लागणार आहे, हे लक्षात घ्या. थोडक्यात काय, तर कन्या राशीच्या लोकांनी आपली स्वतःची तब्येत सांभाळून, घरातील इतर सदस्यांचा सल्ला घेऊन आणि आपल्या वाणीवर संयम ठेवून जर या वर्षी मार्गक्रमण केलं तर निश्चितपणानं हे वर्ष सुद्धा आपल्याला अतिशय चांगल्या प्रकाराने साथ देईल, येणाऱ्या संकटातून उत्तम प्रकारे मार्ग मिळतील, हे या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. Shree Chaitanya Jyotish अभ्यास मंडळ रत्नागिरी या आमच्या युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.